नाही, हा विकासाचा विजय आहे, विश्वासाचा विजय आहे, सुशासनाचा विजय आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि NDAचे सरकार ज्या पद्धतीने या देशाच्या विकासाचा विचार करत, या देशाला Five Trillion Dollar Economy बनवण्याचा संकल्प करत, 2047च्या 15 ऑगस्टला माझा देश, तुमचा देश, आपला देश हा जगामधला एक श्रेष्ठ भारत निर्माण व्हावा या दृष्टीने ज्या योजना आखल्या गेल्या त्यामध्ये हमारा Bihar श्रेष्ठ Bihar या कन्सेप्टच्या माध्यमातून Bihar च्या जनतेची मनं जिंकण्यात आली. आणि Bihar च्या जनतेने जो RJDचा आणि Congress चा Jungle Raj बघितला होता, ज्यामध्ये IAS अधिकाऱ्याच्या पत्नीवर बलात्कार व्हायचे पण FIR दर्ज होत नव्हती, गाड्या चोरी व्हायच्या, त्याचे स्पेअर पार्ट्स निघून जायचे, एखाद्या फिल्ममध्ये ज्या पद्धतीचा दहशत, आतंक निर्माण केला जात होता तो 15 वर्ष अनुभवला. ज्या Bettiah मध्ये मी होतो त्या हॉटेलच्या मालक मला म्हणाला की 2005च्या अगोदर इथं असे 6च्या नंतर बंदूक घेऊन उभे राहायचे, हे गुंडे आमच्या हॉटेलमध्ये आले आणि यांनी खाल्ल्यावर आम्ही पैसे मागितले तर मार खावा लागायचा. मला असं वाटतं की तो Jungle Raj अजूनही लोकांच्या स्मरणात आहे. आणि हमारा Bihar श्रेष्ठ Bihar, वीज नसायची गावागावामध्ये, 3 तास 4 तासच वीज असायची, हे सारे प्रश्न जे आहे ते लोकांनी अनुभवले आहे. तो वाईट जो काही अंधकारमय कालावधी होता तो दूर व्हावा ही Bihar च्या जनतेची इच्छा होती. आणि Bihar तशीही श्रेष्ठ आहे. तथागत भगवान Gautam Buddha ची ती भूमी, तीर्थंकर भगवान महावीराची भूमी. आपण बघितलं आहे की त्या भूमीमध्ये नालंदा विश्वविद्यापीठ होतं. Chandragupta Chanakya ची कथा आपण देशभर ऐकतो, ते Chandragupta Chanakya ची भूमी. आणि महत्वाचं म्हणजे जगामध्ये पहिल्यांदा ज्याला गणराज्य म्हटलं जायचं जगामध्ये, ती Vaishali, ती Bihar ची आमची भूमी आहे. आजही Bihar ची भूमी सुपीक आहे, पण तिथं असणारा तो Jungle Raj त्यांच्या नेत्याचे मेंदू नापीक होते आणि म्हणून असे प्रश्न जन्माला आले होते.
व Tejashwi Yadav नी एक पोस्ट केली आहे की लालटेन शाम को जलती.
ठीक आहे, लालटेन शाम को भी जलती है, अंधेरे में भी जलेगी. मला वाटतं की त्यांच्या लालटेनमध्ये आता तेल नाही, आता केरोसिनचे दिवस गेले आणि अजूनही ते लालटेन दाखवून हेच सांगताय की हम आएंगे तो आपको पुराने 18वीं सदी की लालटेन की युग में लेके जाएंगे. म्हणून मला असं वाटतं की त्यांचा लालटेन हे आता संध्याकाळीच नव्हे तर आता कधीच पेटवावा लागणार नाही, ही Bihar च्या जनतेची इच्छा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.